Lok Sabha 2024 निवडणुकीमध्ये राहुल गांधी केरळच्या वायनाड आणि उत्तर प्रदेशच्या रायबरेलीमधून निवडून आलेले आहेत. परंतु कायद्यानुसार जर एखादा व्यक्ती दोन जागेवर निवडून आला असेल तर त्याला एक जागा रिकामी करावी लागते. तर अशातच आता राहुल गांधीच्या पुढे प्रश्न होता की रायबरेली का वायनाड? तर सगळ्या देशाचं जवळपास लक्ष लागलेलं होतं की राहुल गांधी नक्की कोणत्या जागेवर सीट कंटिन्यू ठेवणार आहेत आणि कोणती जागा रिकामी करणार आहेत. तर याचं आता उत्तर आपल्याला मिळालेलं आहे. काल दिल्ली येथे पत्रकार परिषद घेऊन काँग्रेसचे अध्यक्ष खरगे साहेब यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की राहुल गांधी हे रायबरेलीमधूनच राहणार आहेत आणि वायनाडची सीट खाली करणार आहेत. त्या ठिकाणी प्रियंका गांधी या पोटनिवडणूक लढवणार आहेत. जशी ही घोषणा करण्यात आली की राहुल गांधी वायनाड सोडणार आहेत, तसंच विरोधकांकडून टीका करण्यात येत आहेत, कारण त्यांना पडत्या काळात वायनाडने साथ दिलेली होती. मागील निवडणुकीत 2019ला स्मृती इराणीकडून त्यांची अमेठीमध्ये हार झाली होती. त्यानंतरच त्यांनी वायनाडमधून निवडून आले होते, म्हणजे त्याच निवडणुकीत आले होते. आणि अशातच 2024च्या निवडणुकीच्या वेळेस त्यांना विचारलं होतं, जर दोन्ही पण ठिकाणाहून तुम्ही निवडून आलात तर कोणती सीट तुम्ही सोडणार? त्यावेळेस सुद्धा राहुल गांधींनी सांगितलं होतं की मी रायबरेलीची सीट सोडू शकतो, वायनाड मी कंटिन्यू करणार आहे. परंतु आता एका प्लॅनिंगनुसार त्यांनी वायनाडची सीट खाली केलेली आहे आणि रायबरेलीचीच कंटिन्यू करणार आहेत. याचं कारण हे बी असतं की मित्रांनो, देशाची सत्ता जर मिळवायची असेल तर उत्तर प्रदेशमध्ये चांगला परफॉर्मन्स देणं खूप गरजेचं असतं आणि याच कारणामुळे त्यांनी रायबरेली ही सीट ठेवली असं सांगण्यात येत आहे. हाच मुद्दा घेऊन आता विरोधक राहुल गांधी यांच्यावर टीका करत आहेत, कारण पडत्या काळामध्ये वायनाडनेच राहुल गांधींना साथ दिली होती, परंतु आता दिवस फिरल्यानंतर त्यांनी वायनाडची साथ सोडली आहे. म्हणजेच गरज सरो आणि वैद्य मरो असं गांधी परिवाराचा इतिहास आहे, असं विरोधक बोलत आहेत. यावर तुमचं काय म्हणणं आहे? राहुल गांधींनी कोणती सीट सोडायला पाहिजे होती? कॉमेंटमध्ये सांगा.